केळीमधून फक्त दहा महिन्यात तब्बल पंचवीस लाखांचं उत्पन्न ही किमया करून दाखवलीय मोहोळ तालुक्यातील मलिकपेठ या गावातील बाळासाहेब माळी या तरुण शेतकऱ्याने. एक डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी बाळासाहेब माळी यांनी तीन एकरामध्ये साडेतीन हजार केळीच्या रोपांची लागवड केली. त्यांनी जैन कंपनीची जी नाईन या व्हरायटीची लागवड केली व या तीन एकरामधून माळी यांना नव्वद टनाचं उत्पन्न मिळालं. त्यांची केळी इराणसाठी एक्सपोर्ट झाली आहे. किलोला सत्तावीस रुपये एवढा दर मिळालाय. त्यामुळे चोवीस लाख तीस हजार रुपयांचे उत्पन्न माळी यांना केळीमधून मिळालंय. यातील चार लाख तीस हजार खर्च वजा केल्यास फक्त दहा महिन्यात निव्वळ वीस लाखांचं उत्पन्न या तरुण शेतकऱ्याला मिळालंय.
माझं नाव बाळासाहेब माळे, राहणार मलिकपेठ, तालुका मोहोळ. आपण आता आमच्या केळीच्या प्लॉटमध्ये उभा आहो. हा केळीचा प्लॉट तीन एकराचा आहे. टोटल प्लांटेशन आहे साडेतीन हजार. ही जैन कंपनीची जी नाईन व्हरायटी आहे. याची लागवड आपण एक डिसेंबरला म्हणजे पूर्ण कडाक्याच्या थंडीमध्ये केलेली आहे. थंडीमध्ये करून पण आपल्याला काय अडचण आलेली नाही.
कारण?
कारण आपण लागवड बेडवर केली आणि सुरुवातीच्या वीस दिवसाच्या काळात त्याला ड्रिपनं थोडे पण पाणी दिलेले नाही. साधारण आपला नव्वद टन माल जाईल.
बरं.
सुरुवातीची एक हार्वेस्टिंग झालेली आहे, दुसरी कटिंग चालू आहे. आज आता दोन गाडी भरणार. अठरा टन माल आज कटिंग आहे. रेट आपल्याला सत्तावीस रुपये मिळालेला. जी फाईव्ह कंपनीला आपण माल दिलेला आहे. स्टँडर्ड माल आणि स्टँडर्ड रेट अशी कंदर साईडमध्ये एकच कंपनी आहे की जे माल पण स्टँडर्ड घेते आणि रेट पण स्टँडर्डच देते. आता तसं बघितलं तर पंचवीस लाखाच्या आसपास टोटल उत्पन्न होईल. चार ते पाच लाख रुपये खर्च जाता वीस लाख रुपये निव्वळ प्रॉफिट राहील तीन एकर.
या शेतकऱ्याला यशस्वी केळीच्या शेतीचे उत्पादन घेण्यासाठी खरी साथ मिळाली ती ॲग्रिकॉस एक्सपोर्ट प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीच्या उत्पादनांची. ॲग्रिकॉसने ॲग्रिकॉस केळी पॅटर्न हा केळी बागायतदारांसाठी एक पॅटर्न डेव्हलप केलाय. या पॅटर्ननुसार शेती केली तर शेतकऱ्याला भरघोस उत्पादन मिळते आणि शेतकऱ्याच्या उत्पादनाला मार्केटमध्ये उत्तम दरही मिळतो.
संतोष बबन माळी, आपलं जय किसान एंटरप्राइजेस या नावानं मोहोळमध्ये शेती औषधाचं दुकान आहे. आपण ॲग्रिकॉसची औषधं दहा वर्ष झालं आपल्या दुकानी असतात. इतके दिवस आम्ही भाजीपाल्यावर काम करत होतो. ह्या दोन वर्षामध्ये आम्ही केळी पिकावर पण काम करायला लागलो. त्यांच्या औषधाचा रिझल्ट असा आहे की एकदा दिले तर शेतकरी परत मागून नेतात. आम्ही केळी लागवडीपासून त्यांचं शेड्यूल देतोय. सुरुवातीला मर रोगासाठी शॅडोफाईट कंबास देतोय. वाढीच्या पिरियडमध्ये आम्ही सल्फर आणि फोर्स देतोय आणि फुगवणीला के चॅलेंज झिरो बावन्न देतो आणि थ्रिप्ससाठी आणि मच्छरसाठी आता आम्ही मिओथ्रीन बरोबर त्यांचं झोमॅटो पण देतो. रिझल्ट असे भरपूर चांगले आहेत की शेतकरी एकदा वापरलं तर परत ॲग्रिकॉसची औषधं मागून नेतो. आताही सध्याचा हा केळीचा प्लॉट आहे तो इराण एक्सपोर्टसाठी झालेला आहे आणि पूर्ण शेड्यूल आपल्या ॲग्रिकॉसचा आहे. सत्तावीस रुपये प्रति किलो भाव मिळालेला आहे, त्यामुळे शेतकरी आनंदी आहेत आणि सर्व शेतकऱ्यांची यापुढे एक्सपोर्ट केळी करण्याकडे धडपड राहणार आहे, कारण सध्याचा लोकल भाव आठ ते दहा रुपये आणि एक्सपोर्टचा भाव पंचवीस ते सत्तावीस रुपये आहे. एवढा भावामध्ये फरक झाल्यामुळे इथून पुढे केळी करणारे शेतकरी सुरुवातीपासून शेड्यूल करून एक्सपोर्टला कसा जाईल याचाच प्रयत्न करणार आहेत आणि त्यासाठी पूर्तता करायला ॲग्रिकॉस कंपनीची टीम आहे.
आगामी काळात केळी एक्सपोर्ट करण्याकडे शेतकऱ्यांचा कल असणार आहे, कारण लोकल केळीला हवा तसा दर मिळत नाही. आता सध्याच्या बाजारभावाचा जर विचार केला तर लोकल केळीचा दर सात ते आठ रुपये, मात्र त्याऐवजी एक्सपोर्ट केळीला मात्र सत्तावीस ते अठ्ठावीस रुपयांपर्यंत दर मिळतो. त्यामुळे शेतकऱ्यांचा केळी एक्सपोर्ट करण्याकडे जास्त ओढा राहणार आहे. त्यासाठी ॲग्रिकॉस कंपनी कायम शेतकऱ्यांच्या सोबत उभी राहील अशी भावना ॲग्रिकॉसचे मॅनेजिंग डायरेक्टर अजय आदाटे यांनी व्यक्त केली.
नमस्कार, मी कृषी मित्र अजय आदाटे. आज आपण एक वेगळ्या व्हिडिओमध्ये आलेलो आहोत आणि या व्हिडिओ करण्याचं कारण म्हणजे की केळीचा रेट हा जमीन आसमान वेगवेगळ्या पद्धतीने आहेत. असं जमीन आसमान वेगवेगळ्या पद्धतीनं म्हणजे काय, तर लोकल केळीचा रेट हा सहा ते सात रुपये आठ रुपयाच्या आसपास आहे आणि एक्सपोर्ट केळीचा रेट हा सत्तावीस अठ्ठावीस रुपये आहे. मग तुम्ही म्हणसाल की मग काय केलं पाहिजे, तर शंभर टक्के ही एक्सपोर्ट केळी केली पाहिजे. मग एक्सपोर्ट केळी करण्यासाठी आपण ॲग्रिकॉसचं तंत्रज्ञान हे चांगल्या प्रकारचं तंत्रज्ञान आपण शेतकऱ्याला देत आहोत आणि ते तंत्रज्ञान दिल्यामुळं आज हा जो आपल्याला माल समोर दिसतोय, हा हातातला आपला माल, की हा माल इराणसाठी एक्सपोर्ट झालेला आहे आणि त्याला सत्तावीस रुपये रेट मिळालेला आहे. म्हणजे सप्टेंबरमध्ये असूनसुद्धा आजच्या परिस्थितीमध्ये भयानक पद्धतीनं पावसाचं वातावरण आहे. इथं शेजारीच सीनाकाठ आहे, ते सीनाकाठचं वातावरणसुद्धा तुम्हाला माहीत असेल की पुराच्या परिस्थितीनं इथले शेतकरी बेजार झालेले आहेत आणि खालीसुद्धा आज पाणी पूर्णपणे वाहत आहे आणि ह्या सगळ्या केळीच्या प्लॉटमध्ये आज सत्तावीस रुपयेचा रेट मिळतोय, म्हणजे हे अचंबितच करण्यासारखं आहे. आणि हे अचंबित करण्यासारखं मुळीच नाही आहे शेतकरी बंधूंनो, तर हा जी सगळी कमाल आहे ही ॲग्रिकॉसच्या उत्पादनांची कमाल आहे. गेल्या चार ते पाच वर्षापासून हे जे आपले शेतकरी आहेत, बाळा बाळासाहेब माळी, तर हे मलिकपेठचे शेतकरी आहेत आणि ह्या शेतकऱ्यांनी वेगवेगळ्या पिकांमध्ये म्हणजे शिमला मिरची असेल, शेवगा असेल, डाळिंब असेल, सर्व पिकांमध्ये यांनी वेगवेगळ्या पद्धतीमध्ये आपली उत्पादनं वापरली होती. आता सध्या हे दोन वर्षापासून केळीमध्ये चांगल्या पद्धतीनं काम करतायत आणि लागवडीच्या वेळेस बेडवर लागवड करणे हे ॲग्रिकॉसच्या तंत्रज्ञानाने आपण त्यांना शिकवलं आणि त्या पद्धतीनं बेडवर थंडीमध्ये लागवड करून सुद्धा शाडोफाईट आणि कंबोजची ड्रिंचिंग झाल्यामुळं तिथं कुठेही मर झाली नाही, फोर्समुळं त्यांच्या चांगल्या पद्धतीनं वाढ झाली. ग्रोथ स्पेशल त्यांनी वेळच्या वेळेला वापरलं आणि बुंदा स्पेशल, वेन स्पेशल, वादी स्पेशल अशा प्रकारची उत्पादनं ही केळीसाठी ॲग्रिकॉसनी स्पेशल उत्पादनं तयार केलेली त्यांनी उत्पादनं वापरले. फुगवणीसाठी के चॅलेंज असेल, के आर चॅलेंज स्प्रेसाठी असेल, या पद्धतीच्या उत्पादनामुळं त्यांची खूप चांगल्या पद्धतीनं आता फुगवण झालेली आहे. सरासरी घडाचं जर उत्पादन म्हटलं तर तीस पस्तीस किलोचा एक एक घड आपल्याला समोर दिसत आहे आणि नुसता घडच दिसत नाही तर त्याच्यामधले अ, चांगले घटक त्याच्यामध्ये असल्यामुळं एक्सपोर्टला आज ती इराणला एक्सपोर्ट होत आहे. आणि ह्या पद्धतीचं सगळं एक्सपोर्टचं नियोजन हे ॲग्रिकॉसच्या माध्यमातून सगळ्या चांगल्या शेतकऱ्यांना मिळतं आहे आणि ते सगळ्या चांगल्या शेतकऱ्यांना मिळूनसुद्धा शेतकरी कंटिन्यू त्याचा वापर करतायत. जसे घडावर जर ठिपके आले तर ते एक्सपोर्ट होत नाही, त्याच्यासाठी झोमॅटो असेल, हँगर नाईन असेल, यांच्यासारखे स्प्रे देणं असेल किंवा करपा जर आला असेल तर शाडोफाईटसारखा स्प्रे देणं असेल, ह्या पद्धतीचं नियोजन हे चांगल्या पद्धतीनं शेतकऱ्याला होतं आहे. आणि एक्सपोर्टचं जे नियोजन आहे त्याच्यामध्ये पूर्णतः बेसल डोस, अ, जीवाणूंचं नियोजन, खताचं नियोजन आणि स्प्रेचं नियोजन ह्या सगळ्यांचं जर ॲग्रिकॉसचा केळीचं पॅटर्न जर शेतकऱ्यांनी वापरला तर निश्चित शेतकऱ्याला ह्या पद्धतीची केळी आल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद.